श्री स्वामी समर्थ म्हण.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं भर्गो देवस्य धीमहि उर्वारुकमिव बन्धनान् धियो यो नः प्रचोदयात् मृत्युर्मोक्ष्य मामृतात्। महामृत्युंजय मंत्र. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्. श्री शिव अष्टोत्तर शतनामानि. ॐ शिवाय नमः. ॐ महेश्वराय नमः. ॐ शंभवे नमः. ॐ पिनाकिने नमः. ॐ शशिशेखराय नमः. ॐ वामदेवाय नमः. ॐ विरूपाक्षाय नमः. ॐ कपर्दिने नमः. ॐ नीललोहिताय नमः. ॐ शंकराय नमः. ॐ शूलपाणये नमः. ॐ खटवांगिने नमः. ॐ विष्णुवल्लभाय नमः. ॐ शिपिविष्टाय नमः. ॐ अंबिकानाथाय नमः. ॐ श्रीनीलकंठाय नमः. ॐ भक्तवत्सलाय नमः. ॐ भवाय नमः. ॐ शर्वाय नमः. ॐ त्रिलोकेशाय नमः. ॐ शितिकंठाय नमः. ॐ शिवप्रियाय नमः. ॐ उग्राय नमः. ॐ सर्वेश्वराय नमः. ॐ कामारये नमः. ॐ अंधकारसूरसूदनाय नमः. ॐ गंगाधराय नमः. ॐ ललाटाक्षाय नमः. ॐ कालकालाय नमः. ॐ कृपानिधये नमः. ॐ श्रीमाय नमः. ॐ परशुहस्ताय नमः. ॐ मृगपाणये नमः. ॐ जटाधराय नमः. ॐ कैलासवासिने नमः. ॐ कवचिने नमः. ॐ कठोराय नमः. ॐ त्रिपुरांतकाय नमः. ॐ वृषाढाय नमः. ॐ वृषभरूढाय नमः. ॐ भस्मोद्गुलितविग्रहाय नमः. ॐ सामप्रियाय नमः. ॐ स्वरमयाय नमः. ॐ त्रयमूर्तये नमः. ॐ अनीश्वराय नमः. ॐ सर्वज्ञाय नमः. ॐ परमात्मने नमः. ॐ सोमसूर्य अग्निविलोचनाय नमः. ॐ हविषे नमः. ॐ यज्ञमयाय नमः. ॐ सोमाय नमः. ॐ पंचवक्त्राय नमः. ॐ सदाशिवाय नमः. ॐ विश्वेश्वराय नमः.
ॐ वीरभद्राय नमः. ॐ गणनाथाय नमः. ॐ प्रजापतये नमः. ॐ हिरण्यरेतसे नमः. ॐ दुर्दर्शाय नमः. ॐ गिरीशाय नमः. ॐ भालचंद्राय नमः. ॐ अनघाय नमः. ॐ भुजंगभूषणाय नमः. ॐ वरदाय नमः. ॐ गिरिजन्वये नमः. ॐ गिरिप्रियाय नमः. ॐ कृत्तिवाससे नमः. ॐ पुरारातये नमः. ॐ भगवते नमः. ॐ प्रथमाधिपाय नमः. ॐ मृत्युंजयाय नमः. ॐ सूक्ष्मतनवे नमः. ॐ जगद्व्यापिने नमः. ॐ जगद्गुरवे नमः. ॐ व्योमकेशाय नमः. ॐ महासेनजनकाय नमः. ॐ चारुविक्रमाय नमः. ॐ रुद्राय नमः. ॐ भूतपतये नमः. ॐ स्थाणवे नमः. ॐ अहिर्द्युद्धाय नमः. ॐ दिगंबराय नमः. ॐ अष्टमूर्तये नमः. ॐ अनेकात्मने नमः. ॐ सात्विकाय नमः. ॐ शुद्धविग्रहाय नमः. ॐ शाश्वताय नमः. ॐ खण्डपरशवे नमः. ॐ अजाय नमः. ॐ पाशविमोचनाय नमः. ॐ मृडाय नमः. ॐ पशुपतये नमः. ॐ देवाय नमः. ॐ महादेवाय नमः. ॐ अव्यग्राय नमः. ॐ हर हरये नमः. ॐ पुष्पदन्तविदे नमः. ॐ अव्यग्राय नमः. ॐ दक्षाध्वर हराय नमः. ॐ हराय नमः. ॐ भगनेत्रविदे नमः. ॐ अव्यक्ताय नमः. ॐ सहस्राक्षाय नमः. ॐ सहस्रपदे नमः. ॐ अपवर्गप्रदाय नमः. ॐ अनंताय नमः. ॐ तारकाय नमः. ॐ परमेश्वराय नमः.
आजच्या आरतीचे मानकरी श्री व सौ बोडस काका, आज यांना या दोघांना हा आरतीचा मान मिळाला आहे. बोडस कुटुंब पूर्ण पहिल्यापासूनच स्वामी परिवार, गजानन महाराज परिवार याच्याशी संबंधित आहे. ते आपल्या इथे मठामध्ये पडेल ते सेवा करतात. काही त्यांना असं काही हे नाही, कोणतं दिलेलं काम असेल ते अगदी मन मनापासून करतात. त्यांच्या घरीसुद्धा ते धार्मिक उत्सव करतात, आपले सगळे सेवेकरी तिथे जातात. आज अशा ज्येष्ठ दाम्पत्याला हा आरतीचा मान मिळालेला आहे. मी दादा महाराजांना विनंती करतो की त्यांना त्यांचा त्यांनी आपण सत्कार करावा. श्री बोडस काका आणि सौ काकू.
आणि अजून एक सांगायची बाबमध्ये नुकताच दोन दिवसापूर्वी श्री बोडस काका आणि सौ वहिनींच्या लग्नाचा चव्वेचाळीस लग्नाचा चव्वेचाळीसावा वाढदिवस साजरा झालेला आहे, त्यामुळे जोरात टाळ्या.
श्री स्वामी
स्वामी समर्थ महाराज की जय.
आज मी मला खरंच भाग्यवान समजेल, कारण काय मला दर गुरुवारी उशीर होतो, बहुतेक आरती होऊन जाते, पण आज मला सुट्टी होती शिवरात्रीला. तर मी म्हटलं की चला आम्ही पावणे सात व्हायला आले, त्यांना म्हटलं आपण चालत यायचं तर आरती जाणार आपली, आपण पटकन रिक्षाने जाऊ. आम्ही रिक्षातून उतरलो आणि लगेच आम्हाला महाराजांनी आतमध्ये बोलवलं की तुम्ही आरतीला या म्हणून. जसं माझं की भाग्यवान आज मीच मला समजते. आणि अजून एक आत्ता आत्ताच उदाहरण सांगते. आरती चालू होती, मी स्वामींकडे बघत होते, तेवढं निरांजन जरा थोर व्हायला आलं तर स्वामींनी फक्त डोळे असे खाली केले. आत्ता या आरतीच्या असं स्वामींची आरती चालू होती ना त्यावेळेला माझं एकदम लक्ष, अरे मग फक्त पटकन फुल पटकन घातलं आणि मग ती वात बरोबर वर आली. म्हणजे किती स्वामी आपल्याकडनं कसा करवून घेतात, हा आत्ताच अगदी ताजा अनुभव आहे माझा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आता मी दादांना विनंती करतो, त्यांनी आपल्या नेहमीच्या स्टाईलने प्रबोधनाला सुरुवात करावी.
कार्यक्रमाची सुरुवात परत सामुदायिक जपानेच घेऊ आपण. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा.
इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस आणि रात्र दोन्ही महत्त्वाचं. महाशिवरात्र, शंकराची जी महान रात्र. मग महान रात्र म्हणजे काय की शंकर आजच्या दिवसाला की आजच्या रात्रीला की पूर्ण देवांच्या दृष्टीने कसा तो एक दिवस झाला, पण आपला जो मानवी जे आहे मानवाच्या दृष्टीने एक वर्षभर म्हणजे देवांचा एक दिवस होतो तो. तर त्या दिवसापुरतं विश्रांतीची वेळ, विश्रांतीची वेळ म्हणजे ते झोपले का? आपण विश्रांती म्हणले की आपल्या डोक्यात पहिले येतं, हां झोपले बहुतेक, दुपारी असू देत रात्र असू देत, बहुतेक ते विश्रांती घेतात, म्हणजे दिवसभर बहुतेक झोपून राहणार. तर तसं नाही की तो स्वतःच्या साधनेचा, स्वतःच्या समाधिवस्थेकडे जाण्याचा जो वेळ आहे तो दिवस आजचा. हा दिवस अनेक कारणांनी, मला सकाळी पण समीरनी विचारलं होतं काय म्हणजे त्याचं आजच्या दिवसाचं महत्त्व काय, काय काही जणं कारणं वेगळी सांगतात, कोण काय सांगतं कोण काय सांगतं, ते सगळं त्या त्या दृष्टीने एक आख्यायिका म्हणून मान्यता आहे त्याला, किंवा शंकर पार्वतीचा विवाह झाला म्हणून ती मान्यता आहे, पण तो त्याच्यामध्ये परत वादविवाद असतात, दिवस तो वेगळा होता. जे संसारी जे आपल्यासारखे असे लोक ते ते ह्या विवाह दृष्टीने तो मान्यता आहे, ठीक आहे, पण अध्यात्माच्या दृष्टीने जो आहे, जे साधक आहेत त्यांच्या दृष्टीने हा दिवस उच्च दिवस म्हणला पाहिजे असा आहे. आणि रात्र तर अजूनही पराकोटीची, जे साधक आहेत त्यांच्याकरता, जे sadhana करणार आहेत त्यांच्याकरता.
आदी आणि अंत एकच, मग तो कोण? तर तो परमात्मा शिव. ते कसं? परत त्याच्यामागे पौराणिक कथा आहे. परत असा त्याच्यामध्ये उल्लेख येतो की ब्रह्मा आणि विष्णू दोघं जण श्रेष्ठ तर आहेच आहेत, आपल्यामध्ये परत कोण आणखीन श्रेष्ठ आहे? त्याच्यावरनं दोघांचे संभाषण सुरू होतं. थोडंसं त्याचं रूपांतर विकोपात जायला लागतं. मग सगळ्या संकटांवरती म्हणा किंवा सगळ्यावरती उप उपाय कुठला? तर श्री गणेश. गणेशाकडे येतात दोघं जण, म्हणतात की आमच्यामध्ये आमचं असं चर्चा सुरू होती की मी मोठा तू मोठा, कसं त्याच्यावरनं ब्रह्मा म्हणतो मी उत्पत्ती करताय मी मोठा आहे, विष्णू म्हणतात की मी पालन करताय, उत्पत्ती करून झालं, पालन करण्याची जबाबदारी माझ्यावरती आहे, मी मोठा असला पाहिजे. आता ह्याच्यात तुम्हीच निर्णय द्या म्हणतात कोण मोठा असेल. मग गणेश सांगतात की तुमच्या सर्वांपेक्षा मोठे आहेत ना म्हणतात महादेव. ते कसं काय? चला महादेवांच्याकडे जाऊ म्हणतात. महादेवांच्याकडे गेल्यानंतर कैलासावरती जेव्हा महादेव बसलेले असतात तर महादेव सांगतात की मी सुरुवात आहे, म्हणजे आधी आणि अंत, सुरुवात पण मीच आहे, शेवट पण मीच आहे. हे कसं काय म्हणतात? ते म्हणतात शोधून दाखवा म्हणतात. म्हणजे विशाल काय लिंगाच्या रूपात त्याला शंकर जे रूप धारण करतात की त्याचा कुठे थांग पत्ता लागणार नाही. आपण म्हणतो ना तसं की ब्रह्मा सुरुवात करतात तळाशी जाण्याचा, विष्णू प्रयत्न करतात हंसावर बसून वरती आकाशामध्ये जाण्याचा, पण किती तळाशी गेलं, अथांग जरी आतमध्ये खाली गेलं तरी त्याचा तो शेवट काही सा लागत नाही. विष्णू पण वरपर्यंत जाऊन बघतात किती जायचं वरपर्यंत, कुठे गेले तरी ती लिंग जर का आपण बघितलं असेल शाळुंका ती वरपर्यंत ती गेलेलीच आहे, त्याचा कुठं पत्ता लागतच नाही. शेवटी दोघं जणं जागेवर येतात, परत शरण जातात महादेवाला. आणि ते शाळुंका रूपात जेव्हा शंकराचं ते मुख बघतात तेव्हा मग दोघं जणं मान्य करतात की नाही, हाच तिन्ही देवांमध्ये हाच श्रेष्ठ आहे, तुम्ही श्रेष्ठ आहात भगवंता म्हणतात. आणि ही प्रार्थना त्याची करतात, म्हणजे जो जे देव आहेत ते पण देवांची प्रार्थना करतायत, तो हा महादेव. आणि सगळ्यांनीच मान्य केलं. महाराजसुद्धा अक्कलकोटला असताना बऱ्याच वेळा हा एक भजन त्यांचं आवडीचं भजन होतं, शिवार शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ते असे एका विशिष्ट पद्धतीने ते टाळ्या वाजवायचे, जसं गजानन महाराज गणगण गणात बोलते सारखं ते म्हणायचे, तसं महाराज रिकाम्या ह्याच्या वेळेमध्ये हे भजन सतत म्हणत राहायचे ते.
हरिहर दोघं एकमेकाचे भक्त, शिव पण विष्णूंचे आणि विष्णू शिवाचे भक्त ते. मग आता हा सगळा हा आख्यायिका झाला की आजचा दिवस महत्त्वाचा का आहे. त्याच्यामध्ये परत आपण एक श्रावण मासामध्ये आपण जे पुस्तक वाचतो नेहमीचं कथांचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये जे एक उल्लेख केला होता की जी एका झाडावरती शिकारी बसलेला असतो आणि एक हरिण तिथे येतं आणि तो शिकार करणार इतक्यात ते मानवी आवाजात ते बोलायला लागतं की मी माझ्या घरी जाऊन माझ्या सर्व परिवाराला मी एकदा भेटून येतो, एकदा त्यांचं दर्शन घेऊन येतो आणि मी तुझ्याकडे मी मरायला येतो, मी तयार आहे म्हणतो. आणि ते हरिण घरी जाऊन सांगतं की आज माझा शेवटचा दिवस आहे वगैरे. तर त्याच्याबरोबर सगळा तो परिवार तिथे येतो आणि त्या शिकाराला सांगतात की यांच्याबरोबर आम्हाला पण मारा, कारण यांच्याशिवाय आम्ही पण जगू शकत नाही. पण तोपर्यंत तो दिवस उजाडलेला असतो. तो शिकारी बसल्या बसल्या ते झाडाची पानं खाली तोडून टाकत असतो. आता योगायोगाने ते बेलाच्या पानाचं म्हणजे बेलाचंच ते झाड असतं. तो शिकारी ज्याच्यावर तो बसलेला असतो, दिवसभर रात्रभर अन्नाशेताचा उपास घडलेला असतो आणि एक त्याला माहिती नसलेली अशी एक शंकराची पिंड तिथे खाली असते आणि ती पानं त्या पिंडीवर पडत असतात. म्हणजे अनावधानाने का होईना पण त्याच्याकडनं ती शंकराची पूजा त्या दिवशी केलेली असते, तो आजचा दिवस. आणि मग त्याचं फळ म्हणून म्हणजे शंकरांनी त्यांना दोघांनाही मृग नक्षत्र म्हणतो ना आपण व्याघ, त्यांना आकाशामध्ये त्या दोघांना तिथे आशीर्वाद देऊन त्यांना तिथे बसवलं ते या आख्यायिकात. आणि त्याच्यामध्ये दुसरं महत्त्वाचं कारण असं की संशोधन असं केलं गेलं की ही शिवरात्र जी प्रत्येक महिन्याची शिवरात्र आहे ती शिवरात्र जास्त काळोखी असते. अंधार तर असतोच पण जास्त काळोखी, कारण का तर येणारी अमावस्या जवळ आलेली असते ती. मग अशा दिवशी आपल्या पूर्वजांनी सांगितलं की अशा दिवशी ह्या काळोख्या रात्री जास्तीत जास्त प्रकाशमान राहण्याकरता दिवे प्रज्वलित करा. जी कारणं असतात ती कारणं त्याच्यामागे काहीतरी शास्त्रीय कारण पण आहे. फक्त आपल्या लोकांनी कसं की थोडंसं त्याला दैविक आधार देऊन आपल्याला ते अध्यात्माच्या दृष्टीने किंवा दैवी उपासनेच्या दृष्टीने आपल्याला समृद्ध केलेलं आहे की हे अमुक करा, हे अमुक होईल. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ना जवळपास त्या पूर्वीच्या काळी तसं म्हटलं तर प्रत्येक दिवस हा सण साजरा करण्याच्या उद्देशानेच तो निर्माण झाला की काय असं वाटत होतं की प्रत्येक सणाला महत्त्व, प्रत्येक त्या कारणाला सणांचं महत्त्व काही असू देत बघा, शेतातलं असू देत, काही कारण असू देत, त्याच्यामागं परत एखादा उत्सव आहेच आहे. आत्ता हा जो आहे थंडी संपताना समजा होळी येत असेल तर होळीचा उत्सव आहेच आहे, संक्रांतीचा आहेच आहे, काही ना काहीतरी प्रत्येक दिवसाला ते महत्त्व आहे त्या उत्सवाचं. आजची आजचा जो दिवस त्याच्यात आणखीन एक महत्त्वाचं असं की हा जो संपूर्ण पृथ्वीचा जो गोल आहे, जे विश्व आहे आपलं, जेव्हा शिव विश्रांती घेत असतात, शिवाचं कार्य कोणतं आहे की वाईटाचा विनाश करण्याचं, संहारक जे आहे. बघा तुम्ही स्तोत्र आहे, काल भैरव स्तोत्र आहे, संहारक आहे ते. शिवशक्तीची जे पार्वती उपासना आहे त्याच्यामध्ये शाबरी कवच असेल, आणखीन कुठली कवच असेल, ही सगळी शत्रूचा नाश करणारी आहेत. शत्रूचा विनाश, वाईट प्रवृत्तींचा विनाश किंवा जे अघोरी जी शक्ती असतात, भूतखेता आहेत, तांत्रिक मांत्रिक आहेत, अशांचे जे उपाय असतात, मग जेव्हा शिव विश्रांती घेतो तेव्हा हे उपाय उफाळून वर येतात. त्याचा आपल्याला जर का सामना करायचा असेल तर आजच्या रात्रीला आपण जागलं पाहिजे. मग रात्रीला जागून काय केलं पाहिजे की शंकराची उपासना केली पाहिजे ती. त्याच्याकरता ही आजची रात्र आहे. आजच्या दिवशी हे मानलं गेलेलं आहे की जेव्हा शिव विश्रांती घेतात तेव्हा वाईट शक्ती उफाळून वर आलेल्या असतात. मग जसं वाईट शक्ती वर येतात तशा चांगल्या शक्ती पण येतात. विश्वामध्ये दोन्ही आहे, चांगलं आहे वाईट आहे. मग चांगल्या शक्ती कुठल्या? ज्या शक्ती साधकाला उच्च स्थानी घेऊन जातील, ह्या शक्तींचा उद्रेक आजच्या दिवशी होतो, अक्षरशः उद्रेक. साधनेमध्ये जर का आपण आपण तसे म्हणलं तर सामान्य साधक आहोत, पण जो खराखोरी साधक असेल, जो साधू असेल, तो आजचा दिवस आणि रात्र पूर्ण जागून ही जी चांगली शक्तीचा जो उद्रेक झालेला आहे तो आपल्याकडे कसा खेचून घेता येईल याच्या ह्या प्रयत्नामध्ये असतो तो. चांगलं वाईट दोन्ही. शिव शिव म्हटलं तर एक आता हा एकदम विरुद्ध प्रकार येईल बघा. शिव म्हणजे काळा. आपण परमेश्वराकडे बघताना काय बघतो की प्रकाश. मग हा शिव कुठं आहे? तो प्रकाशामध्ये आहे का? तो प्रकाशामध्ये तर आहेच आहे, पण प्रकाश सोडून जे आहे त्याच्यामध्ये पण तो आहे. म्हणजे कसं, जर का आपण आकाशात बघितला की जे प्रकाश कुठं आहे की तारका मंडळ जेव्हा आपण बघतो, अगदी सुरुवातीला बघू सूर्य, सूर्यामध्ये आहेच आहे, पण सूर्याचं कसं असतं, जर का आपण जो येणारे किरण आपण मध्ये हात धरला तर ते अडली जातात. म्हणजे प्रकाश उत्पन्न होतो तसा प्रकाश संपतो सुद्धा, पण अंधार जो आहे तो अंधार उत्पन्नही होत नाही आणि तो संपतही नाही. जर का अवकाश मंडळ आपण जर का पूर्ण बघितलं तर अवकाशामध्ये तारे प्रकाशमान आहेत, ते तर आहेच आहेत. त्याच्याबरोबर आणखीन महत्त्वाचं काय आहे, हे तारे ज्याच्यामध्ये आहेत ते अवकाश महत्त्वाचं आहे, आणि ते अवकाश पूर्णतः काळं आहे, तिथे पूर्णतः अंधार आहे, आणि मग ते काय आहे तर ते शिव आहे. आणि जो साधक जो आहे तो ह्या प्रयत्नांमध्ये असतो.
जे नाही ते त्याच्याकडं ओढ लागलेली असते, जे नाही ते मिळवायचं आहे. शिव मिळवायचं आहे म्हणजे काय की जिथं आपली नजर पोचत नाही, जिथं आपलं मन पोचत पोचत नाही आहे, ती शक्ती ती शक्ती तर आहेच आहे. अवकाश हे आहेच. हे जे व्यापून राहिलेलं आहे ते आपल्यामध्ये यावं. पिंडी ते ब्रह्मांडी आपल्यामध्ये पण ते आहे, पंचतत्व आपल्यात पण ते आहेत. मग ती त्या एक ज्या अवकाशाशी ते एकरूप करायचे आहेत. आणि आजचा दिवस त्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. त्याच्याकरता जागा राहणं महत्त्वाचं आहे, त्याच्याकरता व्यवस्थित sadhana करणं महत्त्वाचं आहे. ही sadhana करत गेलो तर हे शिवतत्व जे आहे आजचं, हे शिवतत्व हजार पटीने जे कार्यरत असतं. शंकर एकरूप झाले, हजार वर्षाचे sadhana करून शंकर एकरूप कुठे झाले तर त्या पर्वताशी, कैलास पर्वताशी ते एकरूप झाले. पर्वत कसा असतो? अचल, जो हलत नाही. ती एकरूपता आपल्याला यावी, ते एकात्म आपल्याला साधावं, म्हणून आजच्या दिवसाचं हे महत्त्व दिलेलं आहे. आजच्या दिवसाला जास्तीत जास्त शिवशंकराची सेवा करायची, शिव उपासना करायची. जे काय शंकराचे मंत्र असतील, आता त्याच्यामध्ये ओम नमः शिवाय हा खूप प्राथमिक पण म्हणलं तर सर्व व्याप्त असा जो मंत्र आहे तो ओम नमः शिवाय. शिवाय हे जे आपण म्हणतो त्याला अतिशय लीन होऊन म्हणलं पाहिजे ते ओम नमः शिवाय. त्याच्या चरणी आपण अगदी लीन झालं पाहिजे, असा तो उच्चार आला पाहिजे त्या मंत्राचा. हा मंत्र एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा जरी केला, तर आज रात्री आपण घरी गेल्यानंतर जर का एवढं जरी केलं की एक माळ जप, आपण काय रात्रभर जागू शकू माहिती नाही. जो साधक असेल ते जागतात, साधू लोकं जागतात, मोठमोठे योगी लोकं जागतायत. आपल्यासारखे सर्वसामान्य जेवढं जमेल तेवढं रात्री अकरा बारापर्यंत जे काय जमेल ते. काही काळा विपर्यास केला जातो, अनेक कार्यक्रम ठेवले जातात. जागा राहायचं म्हणजे काय, फक्त मग भजनामध्ये मग भजन जो म्हणतोय तो त्याला तो ठीक आहे, पण बाकीचे लोक त्यांचं काही त्याच्याशी देणं घेणं नसतं, त्यांच्या त्या गप्पा सुरू असतात. जागाचं एवढंच माहिती आहे. नवरात्रामध्ये दांडियाचं महत्त्व काय, फक्त दांडिया खेळणं. नवरात्रीचं महत्त्व काय माहिती नाही आता लोकांना, दांडिया खेळायचा. तर तसं न करता निव्वळ साधनेमध्ये आजच्या दिवसाला आणि रात्रीला जे महत्त्व दिले त्याची योग्यता ओळखून, जसं आत्ता सांगितलं मी की हा सर्वव्यापी जो आहे परमात्मा आहे तो तो शिव आहे, जो माझ्यात आहे आतमध्ये. ह्या काही गोष्टी आपण सांगतो, आपण बोलतो, पण जेव्हा प्रत्यक्ष अनुभव घेतो त्याच्याकरता एकांत हवा आणि तो एकांत विश्वातल्या एकांताशी आपल्याला जुळवायचा आहे. त्याच्याकरता शांतता हवी, मन एकाग्र व्हायला हवं, म्हणून ही रात्र आहे. रात्री आपण बघितलं की शांतता सगळीकडे असते, दिवसभरात सगळीकडे कलकल चालू असते, दिवसभरात जेवढं जमेल तेवढं आपण करू शकतो. पण रात्री जर का हा जे नाही ते आपल्याला मिळवायचं जर का ध्यास असेल तर आज रात्री जरूर त्या सेवेला आपण बसावं. मी आत्ता सांगितलं जसं की ओम नमः शिवाय हा मंत्र आहे, बाकी श बरेचसे स्तोत्र आहेत, पण त्याच्यामध्ये हा एकच जप जरी घेतला तरी तो जप चालू शकेल. गुरुचरित्रामध्ये सुद्धा आता शेवटी सांगितलं कसं की श्री गुरु गेले कुठं, श्रीशैल पर्वताकडे, पण श्रीशैल पर्वतात ते मल्लिकार्जुन जे मंदिर होतं आणि त्या शिवपिंडीमध्ये ते विलीन झालेले आहेत. म्हणजे जे काय आहे ते सर्व काही त्या शिवपिंडीमध्ये शेवटी विलीन होत होते. आणि स्वामींनी एकदा दृष्टांत दि दिला होता अक्कलकोटला पण, तिथे पण शंकराचं मंदिर आहे. एक भक्त अगदी शंकराचा निस्सीम भक्त, शंकराची कवनं करणारा, शंकरावरची कविता करणारा तिथे येतो. महाराज तिथे दरवाजात बसलेले असतात. महाराज त्याला सांगतात की आज आमच्यावरची पण एखादी कविता करा बरं का. तर तो म्हणतो की नाही नाही, मी फक्त शिव सोडून मी कोणाचं काही करत नाही, मी शंकराची उपासना करतो, मी शंकराचा भक्त आहे, शिवोपासक आहे, मी फक्त त्यांचीच भजनं करणार किंवा त्यांच्याच फक्त मी कविता करणार. ठीक आहे म्हणतात. तो जेव्हा आतमध्ये जातो आणि त्या लिंगाचं दर्शन जेव्हा तो घ्यायला लागतो, तो प्रत्यक्ष महाराजांनी त्याला तिथे त्या लिंगामध्ये उभं राहून ते दर्शन दिलेलं आहे की हे मीच आहे, मी ह्या ह्याच्यात पण मीच आहे, लिंगामध्ये पण मीच आहे सांगितलेलं आहे त्यांनी. फक्त कसं असतं की सर्व म्हणजे परमेश्वर हा सगळीकडे एकच आहे, तो ही रूपं आपल्याकरता त्यांनी घेतलेली आहे. पण महादेव ज्यांना म्हणतात ते महादेव हे सर्व व्यापी आहेत, प्रकाशामध्ये पण आहेत, अंधारामध्ये पण आहेत. ह्या अंधारातनं, आजच्या अंधारामधनं आपल्याला काय घ्यायचं आहे? मी आत्ता म्हणलं की शिवतत्व जे आहे सगळं व्यापलेलं, ते शिवतत्व आपल्याकडं आपल्याला आकृष्ट करून घ्यायचं आहे. आपली सुरुवातीला मी जे सांगितलं होतं की साधकांना उच्चासनी नेण्याची आजची रात्र आहे. ती रात्र किंवा तो जो क्षण आहे तो आपल्याला अनुभवाचा आहे, एकांत अनुभवाचा आहे. आपल्याशी एकरूप, त्या एकांताशी आपल्याला एकरूप व्हायचं, हे आपल्याला हे अनुभव घ्यायचे आहेत. त्याच्याकरता आजची रात्र महत्त्वाची. म्हणून मी सतत सांगतो की महाशिवरात्र जी आहे ही त्याच्याकरताच गणली गेलेली आहे की त्याचं महत्त्व एवढं आहे. आजच्या काळामध्ये महाशिवरात्र वेगळ्या कारणांनी गाजत असेल किंवा ती साजरी केली जात असेल, पण सगळ्या लोकांनी एवढं लक्षात ठेवा की आपल्याला ह्या अंधाराशी एकरूप व्हायचं आहे, तुझ्या चरणांशी आम्हाला लीन. शेवटी कसं आहे, एक मी नेहमी म्हणतो की आला तो गेला, आपल्याला जायचं आहेच आहे, त्याच्यामध्ये आपल्याला विलीन व्हायचं आहे, पण चांगलं साधक होऊन त्याच्यामध्ये विलीन व्हावं अशी आजच्या दिवशी प्रार्थना करायची. आजच्या दिवशी मी इथे थांबतो. आपला पुढचा कार्यक्रम फक्त प्रसाद वाटपाचा आहे, कारण आज उपवास असतात सगळ्यांचे. आपला पालखी सोहळा उद्या नेहमीप्रमाणे होईलच. फक्त जर आपल्या हातामध्ये अजून बेलाचं पान कोणी ठेवलेलं असेल, मगाशी काही भक्तांना इथे वाहत होते, तर आपल्या ज्यांच्याकडे बेलाचं पान असेल त्यांनी जरूर परत दर्शन घ्यावं.
जे स्वामी महाराज भजन करत होते, तर अकराव्याला आज आपण ते भजन सगळ्यांनी, म्हणजे मी आत्ता फक्त म्हणतो, आपण सगळ्यांनी ते मनामध्ये तसा त्याचा उच्चार करत जावं आणि त्याच्यानंतर मग आपल्या कार्यक्रमाची सांगता होईल. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ओम नमः शिवाय. जय जय श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परमपूज्य अण्णा महाराज की जय.